एकाच ताटात ता ता जीवन खाऊन भावाला येड ना बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना अरे सांगतय राव कुणाची हाय शिवसेना कसा खोटा जमाना आला झालं इमान भाजी पालार वाघ जाय तर कुर घेणार आणि आय की तो फिरतोय कोलार हरिचंद्र तो तोंग घेऊन आला शकुनी मामा शेमळ पोरग बी सांगते राव कुणाची हाय शिवसेना येण कोरग बी सांगते राव कुणाची हाय शिवसेना <laughs> आय माझ्या देशाची शाल र माझ पवित्र संविधान रय माझ्या देशाची शाल र माझ पवित्र संविधान दोन गुजरात्यांच्या हातीर हरसारस पडले रे अरे तुमच्या उरावर हुकुम शाही माना अगर ना माना उभा महाराष्ट्र सांगतोय कुणाची आहे शिवसेना